हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप साऱ्या स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. गावाकडे आल्यानंतर दररोज व्लॉग टाकेल असं मी म्हटलं होतं, पण तसं नाही झालं. आता मी मम्मी चाललो आहोत खाली बाजार करण्यासाठी थोडाफार, आणि आरव काय करायला लागले ते दाखवते. त्याला नवीन मित्र भेटले, दंगाच करायला लागले बसते.
नको रे, मला लय मजा येते. अरे काय हे असते मग.
<laughs> काय करायला लागले दोघं?
काय नाही,
काय नाही म्हणजे काय करायला लागलंय?
टीव्ही बघायला.
कुठलं काय बघायला लागलंय टीव्हीवरती?
मीत पॅक.
मामाची खुर्ची सोड, मामा आला तर बडवणार हं? खुर्चीला काय झालं तर.
प्लीज हे खुर्ची कट कर, मी असं हवेत बसलोय असं दाखव, मामा मला ओरडेल.
आत्ता जरा कुठे फेसची हालत जे आहे ना, अरे ओरडतो नुसता दंगा सुरू झाला आरवचा तरी. जरा आत्ता कुठे व्यवस्थित झाले हे पिंपल्स आणि हे ते, कारण मी पण कसं नेहमी म्हणते की वातावरण चेंज झालं ना तर आपल्या हमखास आपल्या रुटीनमध्ये चेंज होतो, आपल्या स्किनमध्ये इफेक्ट जो आहे जसं तब्येतीवर पडतो तसं स्किनवरती सुद्धा होतच होतो. घरी जेव्हा मुंबईत राहायचे तेव्हा शक्यतो बाहेरच्या वातावरणाशी एवढासा म्हणजे धूळ किंवा ह्याच्याशी काही संबंध नाही यायचा आणि त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम कधीच स्किनला व्हायचा नाही. आणि घरी कायमची बसून असायची, त्यामुळे स्किन नेहमी चांगली राहायची. आणि जशी इकडे आले तेव्हा फिरणं तर झालंच, आणि आता उन्हाळा जसा सुरू झाला, जास्त उन्हाळा सुरू झाला आणि त्याच्यानंतर मे महिना म्हणजे पावसाळा सुरू झाल्यासारखं झालं आणि त्यामध्ये मध्ये मध्ये ऊन पण पडते आणि ह्या सगळ्याचा जो असर आहे तो स्किनवरती पडतोच आणि ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांना तरी जास्त त्रास होतो. मग अशा वेळी मला काय झालं, मी कंटिन्युअसली 3-3 तासाला म्हणजे पिंपल्स जसे आले तुम्ही बघितलं, इथं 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 पण आलं होतं, तो पण गेलंच आता. आणि दर 3-3 तासाला मी फेस वॉश करायचे, कारण का स्किन क्लिअर राहू देत म्हणून, कारण ऑइली जास्त होत होती आणि हॉर्मोनल चेंजेस पण आपल्यात होतातच, ते तरी कायमचे आहेत प्रत्येक लेडीजसाठी. आणि त्याच्यामुळे काय व्हायचं, स्किन एक्स्ट्रा ड्राय व्हायची मॉइश्चरायझर लावूनसुद्धा, आणि ते पॅचेस पडण्यासारखे पडतायत की काय असं वाटायचं, कारण माझ्या स्किनचा पूर्ण बारमाही जे आहे ते सुरूच असतं काही ना काहीतरी. आणि काही जे खूप सेन्सिटिव्ह स्किन असते किंवा काहींची वातावरणाशी लवकर रिॲक्ट करते तर असं. मग मी जे माझे केअर स्किनचे डॉक्टर आहेत तर त्यांना विचारल्यानंतर त्यांनी ॲनालिसिस जे आहे ते मागतातच, फोनवरून ॲनालिसिस जे आहे ते स्किनचं ॲनालिसिस घेतातच. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की घरी जरी असलात तरी मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन ते तुम्ही स्किप करूच नका. आणि इवन तुम्ही, मी हे पण म्हणते की घरी असलं तरी आपण मॉइश्चरायझर सनस्क्रीन लावायचंच. मग मी इथं काय करायचे, थोडीशी कंटाळा करायला लागलेले, कारण चला माहेर आहे चला असं म्हणून, पण ते बोलले की नाही हे स्किप करायचं नाही, कारण हे खूप चांगला व्हायटल रोल जे आहे ते आपल्या स्किन केअरमध्ये करतं. तर त्याच्यासाठी घरचं जे आहे आपण रुटीन स्किन केअर जे मी नेहमीच सांगते तर ते कंटिन्यू ठेवायचं. मग Cure Skin हे ॲप, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितले, मी 2021पासून हे सांगते, कारण त्याचा फायदा खूप जणांना पडलेला आहे. काय ॲप आहे की एक फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथे मिळतात, फक्त एक किटची प्राईस सोडली तर ती पण व्हेरी करते तुमच्या स्किन कंडिशनवरती. आणि मला वाटतं 1400 ते 2000च्या मध्ये काहीतरी त्याची प्राईस होते आणि त्यामध्ये पण HouseQueen100 हा कोड यूज केला तुम्ही तर तुम्हाला 100 रुपयेचा डिस्काउंट मिळून जाईल. प्ले स्टोअरवरती Cure Skin app download करण्यासाठी हवं तर मी लिंक देते कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ॲप ओपन केलात की तुम्हाला तुमच्या भाषेनुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानुसार तुमच्या स्किनला कोणते प्रॉब्लेम आहेत, हेअरला प्रॉब्लेम आहे, ते सुद्धा तिथे सॉल्व्ह केले जातात. डॉक्टरांशी चर्चा आधी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट तिथे अवेलेबल आहेत. आणि कंटिन्युअसली दर 15 डेजला तुमचा फॉलोअप घेतला जातो. तुम्हाला प्रॉडक्ट सूट झाले नाही तर ते चेंज करून दिले जातात आणि तुम्ही तुमचं ॲनालिसिस सेव्ह करून सुद्धा ठेवू शकता. तुम्ही पाहू शकता किती इम्प्रूव्हमेंट झालेली आहे ती. त्याच्यानंतर प्रोडक्ट्स जे आपण सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट आपल्याला सजेस्ट करतात ते वापरल्यानंतर फरक हा दिसतोच. कधी कधी काय होतं, आपण एखाद्या शॉपमध्ये जातो, एखादीला हा प्रोडक्ट सूट झाला तर आपण तोही घेऊन येतो. मग शॉपवाला काय तुमचा फॉलोअप घेणार नाही, तुम्हाला सूट झाले की नाही किंवा कसं काय. पण इथे तुम्हाला विचारलं जातं, डाएट टिप्स दिल्या जातात, त्या तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये उपयोगाला पडतात. तुमच्या शंका कुशंका तुम्ही नेहमी डॉक्टरांना विचारू शकता, चॅट करू शकता फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि त्यामध्ये तुम्हाला जे सजेशनसुद्धा दिले जातात ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये असतात. कोणतेही चार्जेस नाही. म्हणजे कुठे जा, अपॉइंटमेंट घ्या, धावपळ करा, मग बसा, नाही. कुठेही असाल तरी तुम्ही ते बघू शकता. अगदी अगदी न्यू मम्मीज असतात, प्रेग्नेंट वुमन असतात, कोणत्याही वयाचे जे असतील ते तुम्ही तिथे विचारू शकता. फक्त तुम्हाला तुमचे सगळे मेडिकल कंडिशन जी आहे ती पूर्ण एक्सप्लेन करावी लागते. सो असं आहे हे Cure Skin app आणि याचा फायदा मला तर नेहमीच होतो, कारण मला स्कारसाठी मी ट्रीटमेंट घेतली होती. थोडंफार अजूनही त्या गोष्टी चालू आहेत आणि त्या बऱ्यापैकी मला उपयोगाला पडलेल्या आहेत. सो तुम्हाला ते उपयोगाला पडतील, खूप जणांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. कंटिन्युअसली तुम्ही जर वापरलं तर फरक नक्कीच दिसून येतो, कारण कोणतेही प्रोडक्ट जवळजवळ 2 ते 3 महिने वापरल्यानंतरच त्याचा फरक जो आहे तो दिसून येतो. आणि आता जाऊया आपण खाली बाजारामध्ये, काही खरेदी मम्मीची जी आहे ती करायची आहे. आणि मला ही कानातले जे माझे घेतले होते इथून मी झुमके, तर ते झुमके थोडेसे मला चेंज करायचे आहेत, कारण कानाचं हे जे आहे ना तर ते थोडंसं दुखतंय मला ते, तर त्याच्यासाठी. चलो मम्मी पण हाक मारते, चलो. हे आमचं राम मंदिर. आज सोमवार आहे, आज आरती असेल. झाडं लावलं ते एक बरं केलं साईड. हां, सगळंच रूप पालटलं आहे गावचं. थोडाफार बाजारावरून कोवाडमध्येच दत्तभेळ आहे, अगदी मेन बाजारपेठ आहे, तर तिथे गेलो होतो. सुप्रसिद्ध इचलकरंजीची अगदी स्पेशल अशी ही दत्तभेळ, ज्याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. मग आम्ही शेवपुरी घेतली मम्मीने आणि मी, कारण खूप भूक लागली होती. आणि त्याच्यानंतर घरी आलो. बाहेर पाऊस काय नाही करत, थोडं थंडीचं वातावरण आहे. चहा, रवा केक, फेमस कोवाडची भजी. सुख म्हणजे हे असतं गावाकडे आल्यावर. आणि मम्मी छानपैकी पडून आले धपाकनं.
पडलं म्हणजे असं पाय कसं काय झालं मला समजूच नाही ते. त्या अँगर मधनं हे घेऊन तू पुढे गेलीस की पायरी उतरता उतरता मला ते चष्म्याच्या आहे ना का काय दिसतोच नाही पायरी का काय, पाय एकदम तगात गेला आणि हा चप्पल चप्पल ते उंची आहे असं मुरडला पाय आणि इथं कळ आलेले वेळ बसलोच खाली. लई वाईट पडतो सोड, जरा आवर थोडक्यात सेवा करूची लागेल तुला.
कशा मागून घ्यायचं का नाही गाई?
थोडक्यात आवरलं ते.
होय का नाही? मागून घ्यायचं नाही तसलं काय, चांगलं आहे ते चांगलंच ठेवायचं.
तब्येत चांगली तर सगळं चांगलं.
चला भज्यांचा आस्वाद घेऊ, केकचा आस्वाद घेऊया. घेतला आत्ताच, आत फ्रेश पण झाले. आता मम्मीला म्हटलं की घावणं खूप दिवस झाले केलेले नाही आहेत, तर ते कावील जे असते घावणं ज्याच्यामध्ये काढतात तर ते बघायला पाहिजेत म्हणायला लागली कुठे ठेवलेलं आहे. मग ठीक आहे म्हटलं. आणि आज थोडं वातावरण पण असं थंडगार आहे. 5-6 दिवस त्याच्या आधी पाऊस जास्त होता, 2-3 दिवस आता पाऊस नाही, झिरमुट आहे पण असं जास्त नाही पाऊस, पण हवेत गारठा असा आहे आणि छान वाटते, म्हणजे एकदम पण गरम नाही एकदम पण थंड नाही, नॉर्मल आहे वातावरण. मग आता भजी सोबत केक आणि चहा घेतलेला आहे मस्तपैकी. डाएटचे 3-13 वाजले, जेवढं मी सोडते मुंबईला आल्यानंतर तेवढं गावाकडे आल्यानंतर भरते असं झालेलं आहे. मी कानातलं झुमके तुम्ही बघितला होता खूप आधी, ते 18 कॅरेटमध्ये होते. आणि त्याचं जे हे असतं कानामध्ये जे आपण इथून हे करतो ना होलमधून या असं, तर ते थोडंसं एका साईडचं मला दुखायला लागलेलं आणि मी खूप दिवस ते वापरलेच नाहीत. आणि इथून मुंबई कॉडमधून घेतले होते मी ते. मग ते म्हटलं चेंज करूया, कारण ठेवून ठेवून तसं हे करण्यापेक्षा दुसरं काहीतरी बनवून घेऊ. मग हे रिंग जे आहेत तर त्या म्हटलं रेग्युलर यूजला ह्या 1.5 ग्रॅम 1 ग्रॅम 7 मिलीग्रॅम असं काहीतरी बसलं ते, आणि थोडं अजून त्यातलं राहिले. मग ते त्यांना म्हटलं काहीतरी करायला सांगितलं, ते जर मिळालं लवकर तर मग वटपौर्णिमा माझी लग्नानंतर एकदा पण असं वटपौर्णिमा मी इकडे साजरी केलेली नाहीच आहे, एकदा पण नाही. मग पहिल्यांदाच मला आठवत पण नाही मी केली असेल की नसेल, पण खूप आधी. पण दर मे महिन्यात, मे महिना कंप्लीट झाल्यानंतर आम्ही जायचो मुंबईला, आणि मग ते जून महिन्यात असायची 20 तारखेला 22 तारखेला असं. आणि आता ह्या वेळेला बरोबर 10 तारखेला आले आणि आरवची शाळा 16 तारखेपासून स्टार्ट होते, त्याच्यामुळे मी म्हटलं की निवांत जायचं आहे माझं गाव मुंबईला. मग सचिनना म्हटलं की खूप वर्षानंतर इकडे, कारण मुंबईला एकटीच जाते मी, कारण प्रत्येकजणी ज्या आहेत त्या जॉबला जाणाऱ्या आहेत, तिथे आमच्या इथे त्या राहतात त्या, आणि त्याच्यामुळे त्या कधी सकाळी एकदम आवरून जातात, लवकरच वट पूजून जातात. तर मग एकटीच दरवेळी तुम्ही म्हटलं की सचिन सोबत येतात असं ते होते. मग ह्या वेळेला ह्यांना म्हटलं की इथं बायका सगळ्या जातात, गावाकडचं एक वेगळं असते आणि मी करून येते म्हटलं. मग ठीक आहे म्हटलं, ते काही प्रॉब्लेम नाही. मग तेव्हाचपर्यंत जर तो ते जे मी काय सांगितले परत तर ते आलं तर मी तुम्हाला दाखवेन, जरूर शेअर करेन. मग आता थोडा वेळ शांत बसते आणि त्याच्यानंतर कामाला लागते आणि ब्लॉग पण आपला कंटिन्यू करूयात. घरातलं सुख, दोन भाज्या एकत्र मिळाल्यात आज. सकाळची थोडीशी भाजी आहे आणि मम्मी भाकरी करायला लागली, ते दाखवतो तुम्हाला.
काय झालं?
काय नाही, काय तुझी भाकरी भाज भाज भाज
भाकरी बघणार ते.
मी दाखवायला लागले.
तांदूळच आहेत ना निव्वळ?
नाही, जोंधळे मिक्स केलं. विनू जोंधळे मिक्स पाहिजे भाकरी म्हणे, मग जोंधळे मिक्स करून आणलं लागलोय. 15 किलो तांदळात 5 किलो जोंधळे. कुठली चिंदी बांधी जाईल?
स्क्रंची आहे ते, स्क्रंची. चिंदी नव्हे की ते स्क्रंचीच बोलतो. नको नको आई नको, सकाळी सुद्धा वेफर्स खाल्ले नाही त्यानं.
लई वेपर्स खाऊले मगाच्यान केवढे खाल्यान वेपर्स बा. नाही, आत्ता बी खाल्या नाही मगापासून लई.
देऊ नको आई आता वेफर्स. ब्लॉगचा एंड करूयात. एंड करण्याच्या अगोदर कालच्या म्हणजे मागच्या व्हिडिओच्या खाली कमेंट होती की तुझा साडी बिझनेसचा जो अनुभव आहे तो शेअर कर, कसा आला तुला. तर म्हटलं ठीक आहे करूयात आपण. मी जानेवारी 18-19 नंतर मला वाटतं मी साडी बिझनेस स्टार्ट केला आणि ते घरातल्या सगळ्यांचंच होतं की तू कर स्टार्ट. त्यासोबतच तुम्हीसुद्धा मला म्हटलं होतं की माझ्या साड्या जेव्हा जेव्हा बघितलं होतं तर तू ह्या बिझनेस स्टार्ट कर, आम्ही तुझ्याकडून साड्या विकत घेऊ. पण मी एवढं लक्ष दिलं नव्हतं की कशाला राहू देत आणि कधी करणार, मी घरातलं पण बघायचं आहे, यूट्यूबचं पण बघायचं आहे, हे पण कधी करणार. पण सचिन आणि माझा भाऊ तर भरपूरच ते लागले होते आणि भाऊ तर 1 वर्ष आधी लागला होता की तू करू शकतेस, तू बिझनेस करू शकतेस, तू कर. तर मी लक्षच देत नव्हते. मग माझा भाचा म्हणजे ताईंचा मुलगा जो आहे तो पण ह्यांना म्हणायचा, मामा मामी बाकीच्यांचे प्रमोशन्स करते तर ते स्वतःच का स्टार्ट करत नाही. मग ते म्हटलं ठीक आहे चला. आणि मग एका मैत्रिणीने थोडंसं स्टार्ट बूस्ट करायला म्हणजे मदत केली आणि त्याच्यानंतर मग मी स्वतः काही कॉन्टॅक्ट्स काढले आणि अगोदरपासून सुरूच होतं वर्षभर माझं की काय काय करायचं, काय काय करायचं, कुठून कॉन्टॅक्ट्स घ्यायचे, कसं मिळवायचं, कसं असतं साड्यांच्या बिझनेसमध्ये. आणि ते वर्षभर माझं चालूच होतं की अगोदर. मग त्याच्यानंतर फक्त कॉन्टॅक्ट्स मिळवायला मला अवघड जात होतं, कारण काय होतं की ऑनलाईन बिझनेसमध्ये फसवतात खूप. अशा खूप साऱ्या केसेस ऐकलेल्या आहेत की पैसे पे केले पण आलेच नाहीत साड्या, किंवा पैसे पे केले आणि त्या लोकांनी माल खराब दिला, असं भरपूर. मग माझं कसं होतं की असे व्हेंडर किंवा मॅन्युफॅक्चरर निवडायचे जे चांगले असतील आणि जे प्रोडक्ट पाठवतील ते पण चांगले पाठवतील आणि लोकांना मी व्यवस्थित ते सप्लाय पण करू शकेन. म्हणजे कंटिन्युअसली सारखं मीच पॅकिंग करा असं करा करण्यापेक्षा एखादी साडीची क्वालिटी बघायची आणि त्याच्यानंतर त्या वेंडर किंवा मॅन्युफॅक्चररना सांगायचं, असं ठरवलं होतं. मग स्टार्टिंग केल्यानंतर उत्तम प्रतिसाद मिळाला. म्हणजे मला वाटतं जेव्हा मी नंबरच दिला होता तेव्हाच त्या दिवशी 1000च्या वरती कॉल्स आले होते, म्हणजे तो माझ्याकडेच असेल म्हणून नंबर. आणि त्याच्यानंतर मी ब्लॉगमध्ये सांगितलंसुद्धा होतं. त्याच्यानंतर भरपूर जणींनी म्हणजे जवळजवळ आता 6,000 ते 7,000 कॉन्टॅक्ट्स आहेत व्हॉट्सअपला. आणि मी ग्रुप बनवलेला नाही कोणता, कारण ग्रुप टाकलं तर मग ते भरपूर इश्यू होतात, म्हणून मी ग्रुप बनवलाच नाही. दररोज स्टेटसला मी अपलोड करते जे काही नवीन कलेक्शन येईल ते. आणि काही कलेक्शन माझा @chandramarohini92 ह्या इंस्टाग्राम पेजवरती अवेलेबल तर आहेच, तिथूनसुद्धा विचारतात. मग भरपूर अशा मेमरीज झाल्या. मेन म्हणजे माहेश्वरी सिल्कवरती माझा फोकस जास्त होता, कारण मला प्रचंड आवडते ती साडी. माझ्याकडे स्वतः कलेक्शनमध्ये त्या साड्या होत्या आणि बाकीच्या पण आहेत, जसं प्युअर शिफॉन असेल, बनारसी असेल, जॉर्जेटमध्ये असेल, त्याच्यानंतर प्युअर सिल्कमध्ये जिजामाता पैठणी, प्युअर सिल्कमध्ये नारायणपेठ, त्याच्यानंतर दागिना पेशवाई, अशा खूप साऱ्या साड्या आहेत. आणि त्या म्हणजे बऱ्यापैकी लोएस्ट कॉस्टमध्ये. आता माहेश्वरीचे जर तुम्ही बाहेर प्राईस विचारला प्युअर हँडलूम माहेश्वरी सिल्कची, तर ती खूप आहे आणि माझ्याकडे मी कमी याच्यामध्ये देते, म्हणजे मॅन्युफॅक्चरर जे रेट करून देतात त्याच्यानुसारच. आणि माहेश्वरी म्हणजे ज्या काही जणी म्हणतात की 1400-1500 रुपयाला माहेश्वरी आहे, तर त्या हँडलूम नसतात, त्या पॉवरलूम असतात, मशीनवरती बनवलेल्या असतात. तर त्यांची कॉस्ट ऑब्व्हियसली कमी असणार आणि कपडा पण तो एवढा असा हे नसतो. पण हँडलूम हाताने बनवलेल्या, हातमागावर बनवलेल्या माहेश्वरीची किंमत जास्त असते. मग जसं जसं समजत गेलं बायकांना, म्हणजे माउथ टू माउथ पब्लिसिटी जी होती ना ती जास्त चांगली होते, तर तशा पद्धतीने खूप सारे गिराईक जोडले गेले आणि बऱ्यापैकी छान रिस्पॉन्स आहे. कारण अजूनच मी नवीनच आहे, 4 महिनेच झाले त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे बऱ्यापैकी अजून अनुभव घ्यायचे आहेत. बऱ्यापैकी कस्टमरना सॅटिस्फॅक्शन आहे की हां धनश्री, म्हणजे जर तुम्ही रिव्ह्यूज बघितला इंस्टाग्रामवरती तर खूप चांगले रिव्ह्यूज त्यांनी दिलेले आहेत. आणि काही जणी माझे रिव्ह्यूज आता कॉपी करून वापरतात, तेही सुद्धा मला मध्ये कळालं. मग मी त्यांना म्हटलं की तुम्हाला माझ्याकडून घेऊन साड्या विकायच्या असतील तर विका, पण ते रिव्ह्यूज वापरू नका. तुम्ही तुमच्या विकल्यानंतर साड्या ते रिव्ह्यूज वापरा, कारण कस्टमरना ते हे होऊ शकतं, कन्फ्युजन होऊ शकतं. त्याच्यामुळे छान रिस्पॉन्स आहे. काय मध्ये एक दोन असे जर रिव्ह्यूज सांगायचे म्हटले तर आणि एका आजी आजोबांच्या, म्हणजे त्यांनी त्यांच्या आईवडिलांच्या ॲनिव्हर्सरीला त्यांची मला वाटतं 40th की 50th म्हणजे 50वी काहीतरी ॲनिव्हर्सरी होती, त्यांनी साडी घेतली होती सेमी सिल्क जिजामाता पैठणी. खूप सुंदर, म्हणजे माझ्यासाठी खूप छान होतं ते की त्यांनी त्यांच्या ॲनिव्हर्सरीसाठी घेतली होती. त्याच्यानंतर एक खूप जणींनी गृहप्रवेशासाठी साड्या घेतल्या माहेश्वरीमध्ये. त्याच्यानंतर आत्ता म्हणजे रिसेंटली एकटीने तिच्या आईसाठी साडी, म्हणजे एक मी तिनं आता रिसेंटली रिव्ह्यू पण मी टाकलेला आहे तो की प्रत्येक मिडल क्लास फॅमिलीची गोष्ट, मग तिच्या आई ती बघायची साड्यांचं हे आणि मग त्यांना ते बघायचे आणि शांत बसायचे की नको गं महाग आहे किंवा हे, कारण 3-3,500 किंमत प्रत्येकासाठी महाग आहेच. मग तिने तिच्या मम्मीसाठी घेऊन दिली ती, तर तेही एक मला पाठवली होती. त्याच्यानंतर बाहेर देशात ज्या आहेत त्यांनी पण साड्या मागून घेतल्या, त्यांनी तिकडच्या म्हणजे काही काही कॉन्व्होकेशनचे कार्यक्रम असतील किंवा अजून काय असेल तर त्याच्यासाठी पण वापरले, ते पण फोटो पाठवले. त्यानंतर यात्रेसाठी आता पूजा झालेल्या, लग्न झालेली, लग्नासाठी पण घेतलं होतं, त्याचे पण फोटोज पाठवले. काहींनी आपल्या मुलीसाठी घेतलेली, नंतर टिश्यू सिल्कमध्ये मुलींनी घेतलेली स्वतःसाठी. असे खूप सारे मेमरीज भारी झालेत माझ्या, कारण एकटीने तरी टाकलं होतं की महालक्ष्मी मंदिरामध्ये ती गेली होती आणि तिची साडी जांभळ्या कलरची आणि रेड कलरची आहे, तो रिव्ह्यू पण आहे इंस्टाग्रामवरती. तर तिने टाकलं होतं की तुझ्यामुळे शक्य झालं की मी साडी नेसून इतका वेळ मंदिराच्या रांगेत थांबू शकले. मला वाटलं होतं की माझ्याकडून होणार नाही, कारण काही जणांना साडीमधून तेवढं फ्रीली वावरता येत नाही, पण खूप हलकी आणि खूप छान आहे, खूप मस्त आहे वगैरे असं. असे खूप सारे रिव्ह्यूज आहेत, म्हणजे मी ते रिव्ह्यूज सगळे आहेत माझ्याकडे, इंस्टाग्रामवरती ते पोस्ट केलेले, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. त्यामुळे ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला झाला. अजूनही खूप काही शिकण्यासारखं आहे, अजूनही खूप गोष्टी याच्यामध्ये आहेत. म्हणजे एखाद्या बिझनेसमध्ये पडल्यानंतर त्यातले बारकावे किंवा कस्टमरना कंटिन्युअसली आपण रागाने नाही बोलू शकत. काही काही कस्टमरना असं असतं की ऑनलाईनमध्ये प्रॉब्लेम हा होतो की फोटोमध्ये साडी आणि रिअलमध्ये साडी याच्यामध्ये थोडासा फरक येतो. जसं आपण दुकानात गेल्यानंतर खूप लाईट्स असतात आणि त्याच्याखाली आपण साडी जेव्हा बघतो तेव्हा ती खूपच अशी सुंदर दिसते आपल्यावरती, आणि बाहेर जेव्हा जाऊन घरात बघतो अरे रे हे असं असं वाटतं. पण बऱ्यापैकी मी असं करते की तो कलर डिफरन्स जास्त येऊ नये, एखादा दुसरा आलाच तर मग मी जेवढं जमेल तेवढं ते कस्टमरचं म्हणजे बदलून देणे, किंवा जास्तच हे आला तर किंवा एखादा पीस जर डिफेक्टिव्ह गेला तर तो पण आम्ही एक्सचेंज करून देतो. त्यामुळे असे बरेचसे अनुभव आले. काही जणांचे एक म्हणजे बऱ्यापैकी म्हणता ओव्हरऑल चांगला अनुभव आला. कस्टमरसुद्धा खूप चांगले भेटले, त्यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे समजून घेतलं. काही जणींना साडी 1-1.5 महिन्यानंतर पण भेटलेली आहे, जी लोटस बुट्टीमध्ये होती, जी एकेकींनी मार्च की फेब्रुवारीच्याला ऑर्डर केली होती आणि तेव्हा रोजे सुरू होते. मग लूमवरती बसणारे मोस्ट ऑफ the लोकं जे होते ते मोमेडियन होते आणि त्यांचे रोजे असल्यामुळे काम सुरू नव्हतं त्यावेळी जास्त. तर खूप जणांनी त्यावेळी समजून घेतलं की 1-1.5 महिन्यानंतर त्यांना साडी पोहोचली होती. त्यामुळे बऱ्यापैकी जे कस्टमर भेटले ते चांगले भेटले. काही जणींनी म्हणजे मी जेव्हा कधी कधी माझ्याकडे असतो फोन आणि कॉन्टॅक्ट, तेव्हा मी जेव्हा फोन उचलते तेव्हासुद्धा खूप छान त्या बोलतात की धनश्री तूच आहेस, मस्त वाटलं बोलून, असं तसं. त्यामुळे कोणीच असं वाईट एक्सपिरियन्स मला आला नाही. सगळ्याच म्हणजे जे कोणी कस्टमर आहेत ते छान भेटलेत आणि चांगले भेटलेत कस्टमर. त्यामुळे आता ह्याच्या पुढचं बघू कसं कसं. तर हा माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स होता 4-5 महिन्यातला, चांगला होता. बघू आता पुढे काय काय. आणि काही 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 असेही भेटतात की इकडे कमी ह्याच्यामध्ये भेटते, तू जास्त ह्याच्यामध्ये विकतेस. तर कसं असतं, फॅब्रिकमध्ये फरक असतो, त्याच्यानंतर अजून काही गोष्टी असतात आणि त्या डिटेल गोष्टी म्हणजे एकटीने मला टाकलं होतं की महेश्वरीच्या किमती एवढ्या म्हणजे एक एक साईटवरती 1200, 1300, 900, 1500 आहेत आणि तू एवढं का विकतेस वगैरे. तर डिटेलमध्ये जर तुम्ही बघितलं तर हँडलूम महेश्वरीच्या प्राईस दुकानामध्ये जाऊन, ज्या दुकानामध्ये प्युअर सिल्कमध्ये विकतात तर जवळजवळ 5-5.5 हजारच्या वरती असतात. आणि हे ज्या त्या साड्या विकत घेतात त्यांना माहीत असतं, त्यामुळे खूप जणी आता तिकडे विकत न घेता माझ्याकडून घेतात की हां हा रेट करेक्ट आहे. करेक्ट म्हणण्यापेक्षा ते कसं मी डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडून महेश्वरीचं जे सांगते तर ते डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडून देते, त्यामुळे मध्ये कुठल्याच गोष्टी येत नाहीत आणि त्या मी बऱ्यापैकी कमी किमतीत देऊ शकते. आणि जर तुम्ही शॉपमध्ये गेला तर त्यांचंही बरोबर आहे, ते सगळं पूर्ण लावतात त्यांनी, म्हणजे मजुरीचा, दुकानाचा खर्च हे थोडासा एक्स्ट्रा लावून देतात, ते त्यांचंही बरोबर आहे, कारण त्यांनाही ते सगळं काढायचं असतं त्याच्यामधून, त्यामुळे तेही त्यांच्या जागी ओके आहेत. त्यामुळे ज्यांना जिथं पडतं तिथे त्यांनी घेऊ शकतात. त्यामुळे छान एक्सपिरियन्स होता. सो आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपतो. परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.